सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
चांदोरी येथे काल घडलेल्या अपघातात एका निष्पाप चिमुरडीला आपला जीव गमवावा लागला. डंपर चालकांच्या रेसमुळे हा मृत्यू झाल्याचं बोललं जात आहे. चार डंपर चालकांनी एकमेकांमध्ये वेगात गाडी चालवण्याची रेस लावलेली होती असं सांगितलं जात आहे आणि त्यामुळेच डंपरचा वेग अत्यंत जास्त असल्याचं प्रत्यक्षदर्शींनी सांगितलेलं आहे. दरम्यान याच डंपर चालकांच्या बेदरकारपणामुळे एकुलत्या एक सिद्धीला आपला जीव गमवावा लागलेला आहे. नाशिक छत्रपती संभाजीनगर महामार्गावरील नागपूर नजीकच्या या दुर्घटनेत मृत्यू पावलेल्या बारा वर्षीय दुर्दैवी बालिकेचे नाव सिद्धी मंगेश लुंगसे असे असून ती चांदूर येथे न्यू इंग्लिश स्कूलमध्ये जात असताना तिच्यावर काळानं घाला घातला. सिद्धी चांदोरीच्या न्यू इंग्लिश स्कूलमध्ये इयत्ता सातवीच्या वर्गात शिकत होती. नेहमीप्रमाणे सोमवारी ती आपली मैत्रीण अनुष्का जमधडे हिच्यासोबत शाळेत जाण्यासाठी नागापूर फाटा येथे उभी होती. याचवेळी नाशिककडून भरधाव वेगानं येणाऱ्या डंपरनं या दोघींना जोरदार धडक दिली आणि त्यात सिद्धीचा जागीच मृत्यू झाला, तर अनुष्का जखमी झालेली आहे. सिद्धी ही लुंगसे यांची एकुलती एक कन्या होती. अत्यंत हुशार आणि मनमिळाऊ असणाऱ्या सिद्धीच्या अपघाताचं वृत्त कळताच लुंगसे परिवारानं घटनास्थळी धाव घेत एकच आक्रोश केला आणि हे दृश्य मन पिळवटून टाकणारं होतं. सिद्धीच्या पार्थिवावर शोकाकुल वातावरणात काल सायंकाळी अंत्यसंस्कार केले. दरम्यान याच डंपर चालकानं पुढे जाऊन एका दुचाकीला देखील ठोकरलं. त्यात या दुचाकीवरील चांदोरीचे ग्रामपालिका अधिकारी विश्वनाथ जाधव आणि त्यांच्या पत्नी जखमी झाल्या. सुदैवानं दोघे रस्त्याच्या कडेला फेकले गेल्यानं या अपघातातून ते बालंबाल बचावले आहेत. ते जखमी झालेले असून त्यांच्यावर सध्या रुग्णालयात उपचार सुरू आहे. डंपर चालकावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा या मागणीकरता काल ग्रामस्थांनी तब्बल दोन तास रस्ता रोखलेला होता. तसेच महामार्गावर वेगमर्यादा नियंत्रणासाठी सीसीटीव्ही बसवावेत, शाळेच्या परिसरात गतिरोधक आणि झेब्रा क्रॉसिंग तयार करावेत, विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेसाठी वाहतूक पोलीस नेमावेत अशी मागणी यावेळी चांदोरीवासियांनी केलेली आहे. Azhar Qadri, Nashik news, Chandori.
नाशिककरांसाठी जाहीर आवाहन.
पावसाळ्यात अतिसार, गॅस्ट्रो, कॉलरा यांसारखे दूषित पाण्यामुळे होणारे आजार होऊ नयेत म्हणून उघड्यावरील अन्न पदार्थ व कापलेली फळे खाऊ नका. पिण्याचे पाणी गाळून दहा मिनिटे उकळून प्या. जेवणापूर्वी व बाळास भरवण्यापूर्वी हात स्वच्छ धुवा. ताक, शहाळ्याचे पाणी, डाळीचे पाणी भरपूर प्रमाणात प्या आणि ताज्या अन्न पदार्थांचे सेवन करा. रोगाची लागण झाल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या.
स्वच्छता पाळा, रोग टाळा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा नाशिकद्वारे जनहितार्थ प्रसारित.